नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Krushi King YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, तुमच्यासाठी मी वारंवार तुमचे युजफुल व्हिडिओ जे की शेतीमध्ये तुम्हाला ज्या प्रोडक्टची आवश्यकता पडते त्या प्रोडक्टचे व्हिडिओ घेऊन येत असतो. मित्रांनो, आज आपण म्हणजे आज नाही, आपण कंटिन्यू बघत आला आहे की कृषी किंगचं मी टायमर ॲटो स्विच तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. स्वस्तात मस्त मित्रांनो, इथं बघू शकताय अकराशे रुपयाचा प्रोडक्ट आहे मित्रांनो, फक्त अकराशे रुपयाचा प्रोडक्ट आहे. जसे पैसे तशी त्याची गॅरंटी पण आहे, एक वर्ष पीस टू पीस आपण याची गॅरंटी देतोय. मित्रांनो, याचं वर्किंग कसं आहे, वर्किंगसाठी पिन याची वर्किंग कशी आहे ते पण सांगणार, बुकिंग करायचं ते पण सांगणार, आणि मित्रांनो कोणत्या स्टार्टरला हे चालतं ते पण सांगणार. मित्रांनो, फक्त व्हिडिओला सुरुवात होऊन शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, हे बघू शकतो आपण, हे टायमर ॲटो आहे. आता तुम्ही म्हणसाल टायमर ॲटो काय, जसं की बरेचसे शेतकरी ते घड्याळ लावून त्या ॲटो लावत होते. म्हणजे जसं की समजा आता सपोज तुमच्या विहिरीला दोन तास पाणी आहे किंवा तुम्हाला टाईम लावून जायचं आहे, रात रात्रीची लाईट आहे, दिवसा यायचं, दिवसा इथं मी समजा मला दोन तास रात्री मोटर चालवायची आहे, रात्री माझी बाराला लाईट आहे. आता समजा मला रात्री बारा वाजता चालू होणार माझी मोटर आणि ती फक्त दोन वाजेपर्यंत चालवायची आहे, रातभर चालवायची नाही आहे. तर मी येणार इथं दिवसा येणार आणि इथं दोन तास इथं मी सेट करणार, जसं की तुम्हाला दाखवतोय. आता दोन तास सेट झाले. आता दोन तासच नाही मित्रांनो, आता बरेचसे शेतकरी मित्रांनो याच्यात दोनच तास सेट होते. मित्रांनो, पंधरा मिनिटापासून तो दहा तासापर्यंत आपण याचा टाईम सेट करू शकतो. आणि आता समजा दोन तास सेट झाली तर बॅटरीचं बटन दिलेलं आपण, इथं कुठल्याही प्रकारची वायरिंग केलेली नाही, पण बॅटरी दिल्यामुळे याचं आपल्याला समजून जातं की किती तास आपण सेट केला आहे. आता मित्रांनो काय होणार, रात्री दो बारा वाजता लाईट येणार, बारा वाजता लाईट आल्यानंतर इथं दो बारा वाजता लाईट येईन, दोन वाजेपर्यंत मोटर चालेल. म्हणजे दोन वाजेपर्यंत म्हणजे लाईटने गॅप वगैरे मारला ते दोन तास भरून काढणार, तिथं त्याचा टाईम मायनस होत चालतो. मग तो लक्षात राहील त्याच्या की आपला टाईम बाकी किती आहे. सपोज उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, जर कधी अर्धा तास लाईट गेली आणि तो तुम्ही म्हणसाल की पहिल्यापासून डबल टाईम स्टार्ट करणार का, तसं नाही मित्रांनो, तो अर्धा तास तो मायनस होणार, जो पुढचा राहिलेला दीड तास आहे तो कंप्लीट करणार. तर असा हा आपला कृषी किंगचं नवीन तंत्रज्ञान आहे मित्रांनो, डिजिटल टायमर ॲटो. यामध्ये एक आपला प्रोडक्ट आहे मित्रांनो दुसरा, जो की मित्रांनो ड्राय रन ॲटो. ज्या शेतकरी मित्रांचं विहिरीतलं पाणी कमी असतं, हा टायमर झाला तो डिज ड्राय रन आहे, त्याच्यावर पण आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येऊ. तर आशा करतो मित्रांनो जो आपल्याला हा प्रोडक्ट आहे, ह्या प्रोडक्टची मागणी खूप सारी आहे मित्रांनो. आता काल जवळपास आपण हा पंचवीस प्रोडक्ट वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आपण पाठवलेले आहे, त्याचे व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला पाठवणार आहे. शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स खूप छान प्रकारे येतो या प्रोडक्टबद्दल, कारण की मित्रांनो आता तुम्ही सांगायचं म्हटलं तर टायमिंगवर आपण समजा सगळं काही करू शकतो. आणि जसं तुम्ही लोकल मार्केटमधून जो पाच सहाशे रुपयाचा ॲटो घेता त्यापेक्षा तर हा ओरिजिनल आहे, त्याची वॉरंटीसुद्धा भेटत नाही तुम्हाला. हा तर ओरिजिनल याची एक वर्ष पीस टू पीस आपण वॉरंटी देतो आहे. तर चला मित्रांनो, बुकिंगसाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि आपली ऑर्डर घरबसल्या कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये मागवा. फक्त आपल्याला शंभर रुपये पहिले द्यायचे, शंभर रुपये दिल्याच्यानंतर तुम्हाला प्रोडक्ट मिळाल्यानंतर हजार रुपये द्यायचे, म्हणजे अकराशे रुपयाचा प्रोडक्ट आहे. आणि ज्या शेतकरी मित्रांना आपला विश्वास आहे त्यांनी फक्त जर पहिले पेमेंट केलं तर त्यांना नऊशे नव्याण्णव रुपयातच घरपोच हा ॲटो आपण देतोय. चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.